मालेगाव पॉवर सप्लाय लिमिटेडमध्ये काम करणाऱ्या नितीन पवारचा डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये विजेच्या खांब्यावरती काम करत असताना शॉक लागून अपघात झाला होता. त्यास दोघे हात गमावून शंभर टक्के अपंगत्व आले होते. त्याचे जीवन यामुळे उद्ध्वस्त झाले. एम पी एस एल कंपनीने नितीनच्या सुरुवातीचा दवाखान्याचा खर्च केला आणि नंतर नितीनला वाऱ्यावरती सोडून दिले. नितीनने तालुक्यातील सर्व पुढाऱ्यांकडे खूप ठिकाणी जाऊन मदत मागितली, परंतु त्याला कुठेही दाद मिळाली नाही. शेवटी त्याने बंडू काकांकडे धाव घेतली. काकांनी या सर्व प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून वेळोवेळी एम पी एस एल कंपनीला पत्रव्यवहार करत कंपनीच्या प्रत्यक्ष चुकांवरती बोट ठेवून दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु कंपनीच्या मुजोर अधिकाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तरे देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. शेवटी कंपनीच्या विरोधात पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भव्य तीव्र आंदोलन छेडण्यात आले होते.
आपले दोघं हात गमावले आणि त्यासाठी त्याला नुकसान भरपाई मिळावी. आयुष्य जगण्याचं दोघं हात गेले म्हटलं तर कुठलं साधन राहत नाही आणि याच्यासाठी मोठा असा मोर्चा पाच एप्रिल रोजी बंडू काकांच्या नेतृत्वात या ठिकाणी या कंपनीच्या ऑफिसवर काढण्यात आला. आणि यासाठी सुद्धा नितीन पवारला न्याय त्यांच्या बापाला द्यावा लागणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण सगळे या नितीनला न्याय मिळवून देऊ आणि या कंपनीला मात्र येत्या महिन्याभरामध्ये यांना आपण बाहेरचा रस्ता दाखवू, एवढंच या प्रसंगी मी बोलतो.
त्यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले. महिना उलटल्यानंतर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नितीनला पाच लाख रुपये देण्याचे कबूल केले. बंडू काकांनी ही तोकडी रडक्याचे अश्रू पुसणारी मदत जुगारून लावली. शेवटी आज चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी काकांनी आक्रमक भूमिका घेऊन अनोखे गांधीगिरी मार्गाने नितीन पवार व कुटुंबियांना घेत आंदोलन केले.
आज चार वर्ष झालेत एम पी सी एल कंपनीने त्याला कुठलंही भरीव अशी मदत केली नाही, फक्त हॉस्पिटलचा खर्च केला आणि त्याचा लाईफ सुरक्षा विमा देखील त्यांनी पहिले काढून ठेवलेला नव्हता. आणि म्हणून आपण पाच एप्रिलला बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून आंदोलन छेडले होते, त्यांना त्या ठिकाणी इशारा दिलेला होता, परंतु त्यांनी भरीव मदत न करता पाच लाखाची मदत देण्याचे कबूल केले, त्याच्यावर आम्ही मान्य झालो नाही. नंतर त्यांनी सांगितलं की कलकत्त्याला परवानगीला पाठवलेलं आहे, संचालक डायरेक्टर बोर्ड त्याच्यावर विचार विनिमय करतोय. आज दोन महिने होत आले, दोन अडीच महिने भरीव अशी काही मदत नाही. त्याच्यामुळे आज हे लाक्षणीय उपोषण आहे, लाक्षणीय आंदोलन या ठिकाणी करत आहोत. जर याच्यात त्यांनी आज तातडीने मार्ग नाही काढला तर येणाऱ्या उद्यापासून जोडे मारो आंदोलन, शेण मारो आंदोलन अशा प्रकारच्या आंदोलनांच्या दिशा ठरवल्या जातील. त्यांना जाग आणण्यासाठी आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी आजचं हे लाक्षणीय उपोषण या ठिकाणी, आंदोलन या ठिकाणी आमच्या सगळ्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे.
त्याचे फलित आज रोख रक्कम एकोणावीस लाख रुपये आणि सुरुवातीला दिलेली रोख तीन लाख रुपये व उपचाराला दोन लाख रुपये अशी सुमारे चोवीस लाख रुपयांची भरीव मदत व विशेष बाब म्हणजे बारा हजार रुपये दरमहा पेन्शन नितीनच्या कुटुंबियांना अखेरपर्यंत बंडूकाकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे नितीन पवारच्या कुटुंबियांना या दरम्यान मिळवून दिले.
डिसेंबर दोन हजार वीस मध्ये या खडकीच्या नितीनचा एमपीसीएल कंपनीमध्ये काम करत असताना शॉक लागून ऍक्सिडेंट दुर्घटना घडली होती. त्यामध्ये त्याला दोन्ही हात गमवावे लागले. नितीन कायमचा परस्वाधीन झाला, लाचार झाला. या सगळ्या गोष्टींमध्ये दोन वर्ष कंपनीने त्याला कुठलीही भरीव मदत केली नाही. त्याला फक्त दवाखान्याचा खर्च करून त्याला वाऱ्यावर सोडले. पाच एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये तीन वर्षानंतर आम्ही बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमाने मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये देवरे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की साधक बाधक मार्ग निघतोय. मोर्चा आम्ही सायंकाळी तहकूब केला आणि दहा बारा दिवस चर्चेमध्ये मार्ग निघेल. कंपनीच्या साहेबांनी कलकत्त्याला आम्हाला ऑथराईज परवानगी घ्यावी लागेल अशी ती सगळी वेळ मारून नेली. एक महिना झाला, त्याच्यामध्ये चर्चेला मग आले तर पाच लाख रुपये देऊ अशा पद्धतीची त्यांनी चर्चा ठेवली. पण पाच लाख रुपयामध्ये त्याचं काही आयुष्य पूर्ण जाणार नव्हतं, सिक्युअर नव्हतं, ते पुरेसे नव्हते. आम्ही त्या ठिकाणी ती पाच लाख रुपये नाकारलेत. आम्हाला पंधरा वीस पंचवीस लाखाची मदत हवी असा प्रस्ताव ठेवला. आज या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं, त्यातनं हा मार्ग निघाला. आज नितीनला मंडेच्या दिवशी म्हणजे सोमवारी नितीनला चार लाख रुपये त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर होतील. या महिना पंधरा दिवसामध्ये साहेब साधारण पंधरा दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की पंधरा लाख रुपये त्यांना कव्हरेज मिळेल. आपण पंधरा दिवसाच्या ऐवजी पंचवीस दिवस वाट पाहू. पंधरा लाख रुपये ते चार लाख रुपये हे कॅश आणि त्याच्या सौभाग्यवतीला आयुष्यभरासाठी अकरा हजार रुपये म्हणजे बारा हजार रुपयाची जवळपास पेन्शन या ठिकाणी लागू केली. अशा प्रकारचं एक चांगलं काम आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सन्माननीय सुनील आबा गायकवाड, स पुंजारामजी धुमाळ, राहुलजी भाईजी आणि सगळे आंदोलनाला समाधान टोंबरे, स्वप्नील देवरे सगळी मान्यवर होती. आदरणीय गुलाबजी पगारे साहेब होते, भरत लाडके होते, बंटी कोते होते. सगळ्यांचं हे यश आहे, सामूहिक यश आहे.
या सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलं आणि आज या आंदोलनाला अतिशय सुंदर आउटपुट आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्या परिवाराला एकोणावीस लाख रुपये रोख आणि तीन लाख रुपये औषध उपचाराच्या वेळेला त्यावेळेला दिलेले आहेत. उपचाराच्या व्यतिरिक्त वेगळे ते जवळपास चार एक लाख रुपये आणि पुन्हा आयुष्यभरासाठी पेन्शन त्याच्या पत्नीला आणि त्याला मिळालेली आहे. अशी भरीव आउटपुट आपल्या मनाप्रमाणे या ठिकाणी साध्य झालेलं आहे.
यावेळी नितीन पवार यांच्या मुलीच्या भविष्यासाठी ज्येष्ठ नेते पंजारामजी धुमाळ यांनी पंचवीस हजार रुपयांचा चेक मदत म्हणून देत धुमाळ परिवाराने आपले दातृत्व सिद्ध केले. सदर आंदोलनाप्रसंगी सुनील आबा गायकवाड, पुंजारामजी धुमाळ, राहुल पवार, शफीक अँटी करप्शन, वंदनाताई अहिरे, भारत लाडके, दिव्यांग सोसायटीचे अध्यक्ष भरत राऊत व महिला अध्यक्ष सुनीता राऊत, माजी अध्यक्ष नरेंद्र खैरनार आदी यांच्यासह नितीन पवार यांचे कुटुंबीय उपस्थित होते. सदर आंदोलनावेळी एम पी एस एल कंपनीचे chief officer Prem Singh, H R Sanjay Barrier यांच्यासोबत वादविवाद व मध्यस्थी करण्यात अरविंद देवरे यांनी मध्यस्थीची मोलाची भूमिका पार पाडली. बंडू काकांनी आपण उभारलेल्या आंदोलनाला यश आल्यामुळे उपस्थितांचे या दरम्यान आभार मानले.
हे यश आजचं आणि या आंदोलनामध्ये माझ्या अपंग बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि पाठबळ दिलं. सुनीताताई राऊत आणि भरतजी राऊत या सगळ्या अपंग बांधवांनी साथ दिली, यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि आजचा जय हा अपंगांचा जय आहे असं मी या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन वर्ष एक रुपया मदत मिळाली नाही व आज एवढी मोठी चोवीस लाखाची भरीव मदत बंडू काकांनी मिळवून दिल्यामुळे नितीन पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना गहिवरून आले आणि नितीनच्या आईने आपल्या पाणावलेल्या डोळ्यांनी अक्षरशः बिलगून बंडू काकांचे आभार मानलेत.
माझे घरचे मिस्टर दहा वर्ष झाले वारून, तर माझे दोन मुलं होते. माझा हा एक मोठा मुलगा आहे. मी मेली तर माझ्या मुलाच्या अंगी माझ्या नितीनला लावून जाणार आहे. देवाज्ञा झाली तर माझ्या भाऊचे उपकार आहेत.
उपकार नाही, उपकार सगळ्यांचे देवाचे. अशी माय मिळाली, असे भाऊ मिळाले नितीनला, हे मोठं भाग्य आहे.
तालुक्यात प्रथमच एवढी मोठी भरीव मदत मिळवून दिल्याने बंडू काकांचे सर्व स्तरावरून तोंड भरून कौतुक केले जात आहे.
कोणाचा बाप, कोणाचा भाऊ, कोणाचा मुलगा म्हणून कर्तव्य बजावणाऱ्या या काका नामक अवलियाला प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या वतीने सलाम.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी नसात भगविला.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.